सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीळा आहे राणी भिक्षा नव्याळी करणे वाकीय पांडेश्वरी वस्ती फुगावी रेमेश्वरी वस्ती रामालिंगाचा देवळी आसन सामूरी बाळसमुद्र अवलोकन तळवेली लिंगाचा देवळी आसन सिंगणापूर येथे सर्वज्ञ स्वामींना तीन रात्र किंवा पाच रात्र अवस्थान झाले दररोज दुपारचा पूजा अवसर व आरोगणाहारी भटाच्या घरी होत होती वेळेचा म्हणजे सायंकाळच्या वेळी तिसऱ्या प्रहारात सांगदेव म्हण भिक्षा मागत असत मग सर्वज्ञ स्वामी त्या वेळी स्वीकार करत असत सिंगणापूरवरून पुढे स्वामी वाकी या गावात पांडेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला तो पुढे थुगाव म्हणजे असते त्या गावाचे नाव पूर्णानगर आहे तिथे स्वामीना रेमेश्वर म्हणजे महादेवाच्या मंदिरात एक मुक्काम झाला दुसऱ्या दिवशी सर्वज्ञ स्वामी रेमेश्वर मंदिराच्या उत्तर भीषेकडे परिश्रयासी बीजे केले व उदका विनियोग झाला म्हणजे पाण्याने हात पाय धुतले मग पूर्व दिशेकडे असलेल्या वडाखाली थोडा वेळ चांगदेव भट येतो पर्यंत उभे राहिले व पुढे रामाया गावात महादेवाच्या मंदिरात आसन स्वीकार केले व पुढे सावरिया गावी तलाव वाळ समुद्र म्हणजे लहान आ किंवा लहान मिहीर किंवा बऱ्यापैकी तलाव छोटा समुद्र अवलोकन केला मग स्वामी चांगदेव भटांना म्हणतात हा वाळ समुद्र गा असे म्हणून नावेक म्हणजे थोडा वेळ लोखंडी पाईप असलेले मंदिर किंवा जिथे चार रस्ते एकत्र येऊन मिळतात तिथे असलेले मंदिर तिथे स्वामींना आसन झाले मग पुढे स्वामींनी तळवेली म्हणजे आताचे तळवली या गावी महादेवाच्या मंदिरात आसन झाले व त्यानंतर पुढील गावी बीजे केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सांगदेव भटक्षांनाचा स्वीकार करत करत सर्वज्ञ स्वामींनी सिंगणापूर वरून पुढे पाच सहा गावात परिभ्रमण करत करत अयोग्य जीवाला योग्य करीत करीत अधिकारी शिवाला भेट देत देत वाळ समुद्र अवलोकन केला फ पुढे मार्गस्थ झाले चांगदेव भट स्वामींच्या समवेत चालत असत फ मनोभावे देवाची सेवा करत असत भिक्षा मागणे पूजावसर करणे स्वामींना आरोगणा देणे अशी सर्व सेवा न सांगता स्वतःच्या मनाने करत असत वायसा नव्हत्या तरी सर्व जिथल्या तिथे करत होते अशीच सेवा आपल्यालाही घडली पाहिजे म्हणून असं सुरुवात करूया ज्ञान या भक्ताची गुरुची उत्तम अधिकरणाची साधनवंताची अथवा परमार्गाची यापैकी कोणत्याही सेवेचा योग आला तरी त्याचा वेळ न करता मनोभावे सेवा करावी तरच ती प्रतिकारणता पुढे वाढत जाऊन एक दिवस सर्वज्ञ स्वामींची सेवा घडेल म्हणून या लिळे आपण आपल्या जीवनात चांगदेव भटांचा आदर्श जाण्याचा प्रयत्न करूया दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे साऊर या गावामध्ये सर्वज्ञ स्वामींनी काय अवलोकन केले दोन दुसरा प्रश्न आहे या गावावरून सर्वज्ञ स्वामी पुढे कोणत्या गावाला गेले तीन तिसरा प्रश्न आहे साऊर या गावी प्रश्न आहे पूर्णानगर येथे स्वामी, ये स्वामी चांगदेव भट कुठे थांबले होते पाच पाचवा प्रश्न आहे सिंगणापूर ते तळवेली पर्यंत एकूण किती ठिकाणी स्वामी थांबले सह, सहा सहावा प्रश्न आहे चांगदेव भटांचा कोणता आदर्श आपण लेळेमध्ये पहावयास मिळाला सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दावा दंडवत प्रणाम